नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेनगाव आवकाली नव्वद क्विंटल, किमान दर नऊ हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर अकरा हजार पाचशे दोन रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली एकशे पाच क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती लोणार आवकाली दोनशे दहा क्विंटल, किमान दर दहा हजार वीस दोनशे रुपये, कमाल दर अकरा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार सहाशे पन्नास रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती नांदेड आवकाली आहे पाचशे त्र्याहत्तर क्विंटल, किमान दर दहा हजार पाचशे रुपये, कमाल दर बारा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली आवकाली एक हजार नऊशे दहा क्विंटल, कमाल दर अकरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल हळद.